महाराष्ट्रातल्या प्रत्येक हिंदूला अस्वस्थ करणारी घटना मुंबईमध्ये कलानगरमध्ये मातोश्रीमध्ये घडली. ज्या पश्चिम बंगालमध्ये रामनवमीला बंदी आहे, रोज हिंदूंवर अत्याचार होतात, त्याच पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या काल मातोश्रीवर जातात आणि उद्धवजी ठाकरेंना राखी बांधतात. ज्या मातोश्रीमध्ये बसून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी वर्षानुवर्ष हिंदूंचा बुलंद आवाज म्हणून तिथे हिंदूंना संरक्षण, तिथून बसून हिंदूंना संरक्षण दिलं. त्र्याण्णवच्या दंगलीनंतर हिंदूंना वाचवलं. त्याच मातोश्रीमध्ये बसून हिंदूंना हिंदूंचा अत्याचार करणाऱ्या, ज्यांच्या राज्यामध्ये हिंदू मोकळ्या श्वासांनी जगू शकत नाही, त्याच ममता बॅनर्जींच्या हाताने अगर उद्धवजी ठाकरे राखी बांधून घेत असतील तर नेमकं त्यांच्या हिंदुत्वाचा व्याख्या काय, त्यांच्या हिंदुत्वाचा काय अर्थ आहे, हा त्यांनी आता आम्हाला समजून सांगावं. प्रत्येक हिंदू जो आज पश्चिम बंगालमध्ये आपला त्यांनी जीव गमावला आहे, त्याचं आयुष्य बर्बाद केलंय, त्या सगळ्या जणांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या उद्धवजी ठाकरेंनी काल केलेलं आहे. काल ते चित्र बघून मुंबईत राहणारे रोहिंग्या आणि बांगलादेशी हे निश्चित पद्धतीने त्यांनी दिवाळी साजरी केली असेल की आमच्या रोहिंग्या आणि बांगलादेशींच्या हृदय सम्राट असलेल्या ममता बॅनर्जी आणि हेच उद्धवजी ठाकरे आता त्यांनी अगर राखी बांधत उद्धवजी ठाकरेंना राखी बांधत असतील तर उद्धवजी ठाकरेंकडे अगर परत मुंबईची सत्ता आली चुकून तर तुम्हाला मुंबईकर हिंदू हे कमी दिसतील आणि मुंबई हे रोहिंग्या आणि बांगलादेशांचं शहर होईल. हे ते काल रक्षाबंधनच्या निमित्ताने हे चित्र काल दाखवलेलं आहे.